Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी ओमकार. मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि पुण्याच्या HND boarding या सगळ्या प्रकरणातली आत्ताची या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत यासाठी आलेलो आहे. आणि त्याचं मूळ कारण असं आहे की मी मागच्या वेळेस बोललेलो होतो की हा विषय मी आणि मुंबई तकने हा संपूर्ण विषय काढलेला आहे आणि तो तडीस न्यायचं सुद्धा काम आमचंच आहे. आणि त्याचसाठी आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची अपडेट दोन पातळींवरती या सगळ्या घटना घडत आहेत. एक असं आहे म्हणजे आपण हळूहळू या सगळ्यामध्ये जाऊ आणि थोड्या वेळात पुढचे जे या सगळ्यामध्ये आज अपील आहे मुंबईच्या चॅरिटी कमिशनरकडे, धर्मदाय आयुक्त, ज्या आयुक्तांनीच अगदी 2 आठवड्यामध्ये या फाईलवर सही करून सुद्धा गोष्टी एकदम अमोघ गलोटी माझ्या माहितीनुसार नाव त्यांचं, त्यांनी नील केलेल्या होत्या. तर तिकडे आज मुंबईच्या ऑफिसमध्ये या सगळ्या संदर्भात बैठक चाललेली आहे आणि ज्या जैन समुदायाचे सगळे अपिलात गेलेले होते मंडळी, तर त्यातली पण 1-2 मंडळी आत्ता आपल्याला पुढच्या थोड्या वेळात जॉईन होतील. आणि ज्याचा उल्लेख मी आत्ता केला की दोन वेगवेगळ्या पातळींवरती आत्ता घटना घडत आहेत. एक काय आहे तर मुंबईच्या चॅरिटी कमिशनरकडे, म्हणजे आता <laughs> बघा कसं असतं, दिवाळी आहे, तशा ऑफिशियली उद्यापासून सुट्ट्या सुरू होतील, आज काय फारशी सरकारी ऑफिसेसमध्ये वर्दळ वगैरे नाही आहे, पण तरीसुद्धा आज या सगळ्या प्रकरणाची तातडीची सुनावणी लागली आणि चॅरिटी कमिशनरने ती सुनावणी लगेच घेतलीसुद्धा. ती सुनावणी आत्ता जस्ट संपली आणि त्यात काय घडलंय, कोणकोणत्या गोष्टी समोर आल्यात हे तिथूनच आपल्याला तिथले जे अपील आहेत, हे जे अपिलात गेले त्या सगळ्यामध्ये ते आपल्याला जॉईन होतील तिथले आणि जैन बांधव ते पण आपल्याला सगळे सांगतील. आता पहिली घटना ही आहे की या सगळ्याची तत्काळ अपील लागली, ते त्याच्यावरती चॅरिटी कमिशनरने आता सुनावणी केली ते आणि त्याचा जो निकाल आहे तो म्हणजे इंटरिम या सगळ्या प्रकरणावरती स्टेटस को मेंटेन करायला आता तरी सांगितलं असं दिसतंय. पण हातात रिपोर्ट आत्ता 2 मिनिटात आपल्या येईल आणि त्यानंतर आपण त्याच्यावर सुद्धा सविस्तर विश्लेषण करू. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय घडलेली आहे तर ज्या बँकांनी बुलढाणा आणि रितमेश्वर, एक कर्नाटकातली तकातली पतसंस्था आहे आणि दुसरी बुलढाणा अर्बन, याच्यामध्ये या दोघांनी गोखले हे जे तिथे विकासक आहेत बिल्डर, तर त्यांना 70 कोटींचं कर्ज दिलं होतं. यासाठी प्रॉपर्टी मॉर्गेज करण्यात आली होती. मॉर्गेज काय केलं त्यांनी तर मॉर्गेज तीच ज्या प्रॉपर्टीवरती त्यांनी डॉक्युमेंट, ज्या प्रॉपर्टीचं खरेदी खत केलं, सेल डीड केलं, तीच प्रॉपर्टी मॉर्गेज करण्यात आली होती. तर त्या संदर्भातली 2 पत्र आहेत माझ्याकडे, त्या पत्रांमध्ये त्यांनी काय उल्लेख केला काय नाही आपल्याला ते पण समजून घ्यायचं आहे. पण <clears throat> या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग पॉईंट काय आहे तो असा आहे की ही बातमी आली, माध्यमांचं प्रेशर बिल्टअप झालं, मधल्या काळात मुरलीधर मोहोळ यांचा त्या संदर्भात त्यांचा संबंध आहे अशा पद्धतीचं त्या गोष्टीसुद्धा सगळ्या सुरू आल्या. त्याच्यावरती मुरलीधर मोहोळ यांनी स्वतःचं त्यामध्ये स्पष्टीकरण काय ते देऊन टाकलं, ते याच्या आधी पार्टनर होते त्या गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या. पण अपार्ट फ्रॉम that, म्हणजे अपार्ट फ्रॉम the politics, या Excuse me, apart from the politics या सगळ्यामध्ये काय घडलंय तर आत्ताच्या घडीला दोन पत्र महत्त्वाची आहेत. एक आहे श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट संस्था, ही आहे बेळगावमधली आहे, बेळगावी कर्नाटकात चिकोडीमधली आहे. तर याच्यामध्ये काय आहे तर चिकोडीमधली त्यांनी असं लिहिलं आहे, शाखा व्यवस्थापकांनी पत्र लिहिलं आहे. कोणाला हे दोन पत्रव्यवहार झालेत तर एक दुय्यम निबंधक जे असतात ते DDR ज्याला आपण म्हणतो ते दुय्यम निबंधक, आणि दुसरे आहेत ते म्हणजे महसूलचे अधिकारी. आता तहसीलदार, ज्या तहसीलदारांच्या अंतर्गत, म्हणजे हवेलीचं माझ्या माहितीनुसार तहसीलदार याला आहेत, ज्या तहसीलदारांच्या अंतर्गत याचं सेल डीड म्हणजे काय तर खरेदी खत झालं, यांना पत्र लिहिले. त्यांनी असं क्लिअर केलेलं आहे. पहिलं आपण बिरेश्वर बँकेचं पत्र बघू. त्यांनी असं क्लिअर केलेलं आहे, विषय त्यांचा असा आहे की बोजा नोंद कमी करून घेण्याबाबत. त्यांनी काय म्हटलंय, वरील विषयास अनुसरून आपल्यास कळवण्यात येते की आपण आपल्या कराड शाखेतून कर्जदार गोखले लँडमार्क्स LLP या संस्थेमार्फत विशाल वसंत गोखले आणि पूनम विशाल गोखले यांना शिवाजीनगर इथली, आणि मग पुढे ते जागेचा नंबर लिहिला आहे, प्लॉट कोणता आहे ते, एकूण क्षेत्रफळ त्याचं किती त्यांनी लिहिलं आहे की 12,000 स्क्वेअर मीटर असं त्यांनी एकूण क्षेत्रफळ दिलेलं आहे. या मिळकतीवरती आपल्या संस्थेचा बोजा नोंद करून कर्ज वितरित केलेलं आहे. तरी सदर मिळकतीवरील आमच्या संस्थेचा बोजा नोंद कमी करून घेण्याबाबत आम्ही आता आदेश देत आहोत. हे या सगळ्या प्रकरणात आता पत्र एक पहिलं सुरू आलंय. दुसरं पत्र आहे बुलढाणा अर्बनचं. बुलढाणा अर्बनने काय म्हटलं आहे, संस्थेच्या प्रभात रोड शाखेच्या लँडमार्क शाखेकडून लँडमार्क LLP यांना विशाल गोखले आणि यांना आम्ही कर्ज दिलेलं होतं. व्यावसायिक कर्ज किती दिलं आहे, बुलढाणा कोऑपरेटिव्ह बँकेने 20 कोटी रुपये दिले आणि वीरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट जी संस्था आहे जिचं मी तुम्हाला आता सांगितलं. <clears throat> म्हणजे आपण पुन्हा एकदा त्या क्रोनॉलॉजीकडे जाऊ. घटनाक्रम कसा एकेका दिवसात घडला, गोष्टी कशा नाट्यमय पद्धतीने आणि तारखा ज्याला मी काय म्हणतो की अत्यंत रंजक तारखा आहेत त्याच्याकडे पुन्हा एकदा जाऊ आणि तुम्हाला त्यानंतर या गोष्टी सगळ्या रिकलेक्ट होतील. पण त्याच्या आधी संदर्भ ह्या सगळ्याचा असा म्हणून द्यायचा आहे मला की 9 तारखेला कोर्टामध्ये या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागणार होता. कधी? 9 ऑक्टोबर 2025ला. त्याच्या आधी 6 तारखेला एक अर्ज आला की अशा अशा ठिकाणी कर्ज पाहिजे या सगळ्या प्रकरणामध्ये. ठीक आहे. 7 तारखेला असं झालं की 7 तारखेला या सगळ्या कर्जाच्या संदर्भात बँकेची बैठक बसली. बँकेची बैठक झाली, त्यांनी तो अर्ज घेतला आणि दोन्ही बँकांचं म्हणतो मी, त्या पतसंस्था आहेत दोन्ही, त्या दोन्ही पतसंस्थांमध्ये झालं आणि त्यांनी लगेच 7 तारखेलाच हे संपूर्ण कर्ज मंजूर केलं. 7 तारखेला कर्ज मंजूर झालं, 8 तारखेला पुढच्याच दिवशी ते डिस्बर्स झालं. म्हणजे गोखले यांच्या अकाउंटला 70 कोटी रुपये आले. ते आल्यानंतर 9 तारखेचा निकाल होता. आदल्या 2 दिवसात म्हणजे त्याच्या आधीच्या 48 तासात या सगळ्या घटना घडल्या. आता 8 तारखेला जे पैसे आले त्याच दिवशी या संपूर्ण जागेचं माझ्या माहितीनुसार हवेलीचे तहसीलदार सगळ्याला असतील त्या ठिकाणी या सगळ्याचं खरेदी खत झालं. साठेखत त्याचं मे महिन्यात झालं होतं, पण त्याच दिवशी याचं खरेदी खत झालं. खरेदी खत झाल्या झाल्या तीच प्रॉपर्टी लगेच मॉर्गेज करण्यात आली आणि कोणतीही प्रॉपर्टी मॉर्गेज केल्यानंतर समजा गोखलेंनी ती प्रॉपर्टी मॉर्गेज केली, म्हणजे ती प्रॉपर्टी थोडक्यात त्यांनी तारण ठेवली, तर त्या प्रॉपर्टीवरती अशा बँकांचा स्वतःचा अधिकार असतो. अधिकार म्हणजे बँकांचा स्वतःचा त्याच्यावरती बोजा राहतो. बँकेचे त्याच्यावरती अधिकार असल्यामुळे काय होतं तर बँक भविष्यामध्ये त्या प्रॉपर्टी संदर्भात कोणते लिगल निर्णय असतील तर ते घेऊ शकते. कधीपर्यंत? जोपर्यंत बँकेचं कर्ज हे ज्यांनी घेतलेलं आहे ती लोकं नील करत नाहीत तोपर्यंत. आता कर्ज नील झाल्यानंतर साधारण बँका किंवा पतसंस्था अशा पद्धतीचं पत्र येतात जे मी तुम्हाला वाचून दाखवलं की बाबा आता हा बोजा कमी करून टाका. याचे सगळे डॉक्युमेंट्स हे तहसीलात जमा असतात, त्यामुळे दुय्यम निबंधक जे आहेत ते आणि इकडं तहसीलदार म्हणजे महसूलला, या दोन्हीकडे या सगळ्याचे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागतात आणि हे एक प्रोसिजर आहे या सगळ्यातली. तर खरेदी खत झाल्यानंतर यांनी जेव्हा प्रॉपर्टी मॉर्गेज केली त्याच्यामध्ये चेंजेस काही दिसत होते. चेंजेस काही दिसत होते की मंदिराचा उल्लेख वारंवार तिथे टाळण्यात आला आहे, त्याच्या जागी ओल्ड स्ट्रक्चर म्हणण्यात आलाय असा आरोप करण्यात आला होता. बरं, अपार्ट फ्रॉम that तिथे हॉस्टेल होतं. हॉस्टेल हे चांगलं, मी बघून आलो त्यावेळी सांगतो की चांगली दगडी भिंत आहे, एकदम भक्कम हॉस्टेल आहे, कुठेही त्याला भेगा गेल्यात किंवा काय असं काही नाहीये. पण मोडकळीस आलेली प्रॉपर्टी असल्याचं ट्रस्टींनी सांगितलेलं होतं. प्रॉपर्टी मोडकळीस आली, ती मॅनेज करण्यात येत नाहीये आणि ती मेंटेन नाहीये. मेंटेन आहे का तर आत्ता पण ते हॉस्टेल फारसं मेंटेन नाहीये. मधल्या काळात त्यातली मुलं कमी करण्यात आली या ट्रस्टीजकडून आणि ॲडमिशन्स नाही देण्यात आले वगैरे असं त्या सगळ्या जैन समाजाने आरोप केलेला होता. पण या सगळ्यानंतर ज्या तारखा सगळ्या आल्या ना समोर, त्याच्यामध्ये ही अत्यंत रंजक गोष्टी समोर आल्या आणि त्यामुळे या सगळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. आता फक्त तिथपर्यंत नाही, हे जे दोषी नावाचे ट्रस्टी याच्यामधले स्वातंत्र्यपूर्व काळातली या संपूर्ण ट्रस्टची रजिस्ट्रेशन आहे. त्यानंतर त्यांनी तो फॅमिली ट्रस्ट जरी ते सांगत असले तरी सुद्धा तो पब्लिक ट्रस्ट आहे. त्याचं कारण असं आहे की चॅरिटी कमिशनरकडून म्हणजे धर्मदाय आयुक्तांकडून त्या ट्रस्टने वारंवार या सगळ्याचे टॅक्सेशन्स असतील किंवा धर्मदाय आयुक्तांकडून मिळणारे सगळे फायदे, हे फायदे या सगळ्यातून त्यांनी घेतलेत का, तर त्यांनी ते फायदे 100% घेतलेले आहेत. आणि त्यामुळेच मूळ मुद्दा असा उपस्थित होतो की मग असं असताना सुद्धा पब्लिक ट्रस्टची प्रॉपर्टी यांनी फॅमिली ट्रस्ट दाखवून कशी काय विकली याबद्दल प्रश्न उपस्थित झाले आणि मग या सगळ्यामध्ये माध्यमांची एंट्री झाली. बिल्डर गोखले असतील तर त्यांच्यासोबतचं डील करण्यात आलं होतं, ट्रस्टीजने परस्पर ती जमीन विकली. 230 कोटी या सगळ्यामध्ये ऑन पेपर अमाऊंट दिसते आणि साधारण आपल्याकडे कोणतेही व्यवहार हे ब्लॅक व्हाईट वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. लोक मुद्रांक शुल्क वाचवण्यासाठी काही व्यवहार कॅशमध्ये पण करत असतात असं बऱ्याच ठिकाणी दिसतं. तर तो सुद्धा झाल्याची शक्यता राजकीय नेत्यांनी वर्तवली होती, कारण 230 कोटींची ती प्रॉपर्टीज नाही आहे, ती प्रॉपर्टी त्याच्यापेक्षा पण जास्त आहे. आणि याचंच कारण असं आहे की आत्ता या सगळ्या पातळीवरती बँकांनी म्हणजे ज्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्थांनी हे क्लिअर केलेलं आहे की या संपूर्ण गोष्टीचा बोजा उतरवण्यात यावा. या संदर्भात त्यांनी पत्र लिहिलंय. हे पत्र कर्ज नील झाल्यानंतर असतं बरं का, पण हे पत्र आधीच दिलंय. याचा अर्थ आता ही गोष्ट क्लिअर झाली की कर्ज दिलेल्या पतसंस्थांनी त्यातून स्वतःचं अंग काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी असं क्लिअर सांगितलं आहे की आता हा कमी करण्यात यावा आणि आम्ही जे पैसे डिस्बर्स केले त्याची रिकव्हरी आम्ही कोणाकडून करू, त्याची रिकव्हरी आम्ही अर्थात ज्यांनी लोन घेतलंय त्यांच्याकडून करू, पण या प्रॉपर्टीवरचा जो बोजा आहे तो बोजा आता आम्हाला कमी करून देण्यात यावा. आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी महसूलला आणि दुय्यम निबंधक यांना लिहिलीत पत्र. आता अक्षय जैन हे जे या सगळ्यामध्ये होते, अक्षय जैन सुद्धा जॉईन होतील आपल्याला. अक्षय जैन जॉईन झालेत का? ठीक आहे, अक्षय जॉईन झाल्यानंतर आपण त्याला पण विचारू. त्याचं कारण असं आहे की हां, अक्षय जैन जॉईन झालेत आपल्याला, म्हणजे त्यांना विचारायचं यासाठी अक्षय जैन यांना की सुरुवातीपासून ही व्यक्ती या संपूर्ण लढ्यामध्ये होती जैन समुदायाच्या, आणि फक्त एवढंच नाही तर या सगळ्या प्रकरणातली ऑर्डर पण आता माझ्या हातात आली आहे आणि अक्षय जैन स्वतः आत्ता चॅरिटी कमिशनरच्या इथे आहेत. अक्षय, मला थेट तुझ्याकडे याच्यासाठी यायचं आहे की एक्झॅक्टली ऑर्डरमध्ये, म्हणजे माझ्या हातात ऑर्डर आहे पण स्वतः तिथे आहेस, आज अपिलात होतास, नक्की चॅरिटी कमिशनर काय म्हणाले आणि या सगळ्या ऑर्डरमध्ये काय, आपण वन बाय वन बघू. अक्षय,
हो, स्टेटस को दिलेला आहे. आम्ही तातडीची मागणी केलेली, कारण ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल की मागच्या काही दिवसात पुण्यातले जे HND Jain boarding आहे तिथले जे काही प्रकार झालेले म्हणजे ट्रस्टचं असेल किंवा डेव्हलपर असेल त्यांच्या माध्यमातून, तर त्यांना चॅरिटी आयुक्त जे त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यावर कोणतंही काम, बदल किंवा विक्री न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. याचा अर्थ स्टेटस को त्यांना देण्यात आलेला आहे. आणि महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे ट्रस्टकडून जे तथ्य होतं महत्वाचं की ज्यावेळेस ट्रस्टने विक्रीची परवानगी मागितलेली त्यावेळेस 65 वर्ष जुनं मंदिर आणि ते जैन समाजाचं मंदिर जे असतं, भगवान महावीरांचं जे मंदिर आहे त्याचा उल्लेख कुठेही करण्यात आलेलं नव्हतं. हे त्यांना कन्व्हिन्स झालेलं आणि त्यांनी याच्याबाबत जे आहेत, पुणे विभागाचे जे संयुक्त धर्मादाय आयुक्त आहेत त्यांना निर्देश दिलेले आहेत की तुम्ही या ठिकाणी जाऊन खरोखर मंदिर आहे का, मंदिर कोणाचे आहे, मंदिरची देखरेख कोण करतंय, मंदिरची जागा किती आहे, या पुनर्विकास झाल्यास मंदिराला हानी होईल का, या संबंधातलं पूर्ण रिपोर्ट त्यांना 27 तारखेपर्यंत म्हणजे 27 ऑक्टोबर पर्यंत त्यांना आदेश सादर करायचा आहे.
27 ऑक्टोबरपर्यंत त्यांना आता सादर करायचं आहे. बरं, मला हे विचारायचं आहे की ज्यावेळी ट्रस्टीजने हे संपूर्ण प्रकरण म्हणजे ही जमीन विकण्यासाठी काढली या संपूर्ण प्रिमायसेस, त्यावेळी मॅपसोबत छेडछाड झाल्याचा एक आरोप होता या सगळ्यामध्ये की टेम्पल आहे पण टेम्पल दाखवण्यात नाही आलं किंवा चुकीचं म्हणजे चॅरिटी कमिशनरची पण याच्यामध्ये त्यांनी आपण असं म्हणू की चॅरिटी कमिशनर सुद्धा फसवणूक करण्याचा प्रयत्न झाला का?
हो, बरोबर, अगदी
जरा काय डिटेल्स थोड्या प्लीज सांगशील?
नाही. सुरुवातीला म्हणजे याची क्रोनॉलॉजी आपण जर बघितली असेल तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी प्रत्येक महिन्यात जे जे डेव्हलपमेंट होत गेली आणि ज्यावेळेस अग्रीमेंट टू सेल म्हणजे परवानगी मागत असताना सुद्धा आणि अग्रीमेंट टू सेल झालेले असताना सुद्धा त्यावेळेस मंदिरचा उल्लेख कुठेच नव्हता. ज्यावेळेस आता मागच्या या 2 महिन्यात, 1.5 महिन्यात ज्यावेळेस सर्व डेव्हलपमेंट होत गेल्या आणि प्रेशर होत गेलं, त्यांना लक्षात आलं, मग सेल डीडमध्ये फक्त त्यांनी उल्लेख केलेला, अदरवाईज त्याच्या पूर्वीच्या ज्या काही परवानग्या होत्या म्हणजे महत्वाची परवानगी जी असते चॅरिटी कमिशनरची, त्यांच्या परवानगी घेत असताना त्या अर्जात कुठेच उल्लेख मंदिराच्या बाबतीत केलेला नव्हता. आणि ज्यावेळेस आम्ही निदर्शनात आणून दिलं माननीय चॅरिटी आयुक्तांचा, त्यांना ते ऍक्सेप्ट झालं आणि त्यांनी याबद्दल इमिजिएट चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
बरोबर.
Order stayed. What?
एकदा आता या ऑर्डरकडे जाऊ आणि मला परत अक्षयकडे यायचं आहे. या ऑर्डरमध्ये महत्त्वाच्या गोष्टी मेन्शन करण्यात आलेल्या आहेत, त्या पटापट मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि लगेच आपण अक्षयकडे जाऊ, कारण अक्षय तिथे स्वतः सुनावणीला आता हजर होते. Joint Charity Commissioner, Pune Region, Pune is directed to send inspector to the Public Trust Registration Office. म्हणजे जॉईंट चॅरिटी कमिशनर जे पुणे रिजनचे आहेत त्यांनी आता स्वतःचा एक इन्स्पेक्टर त्या जागेवरती पाठवावा ट्रस्टच्या आणि त्यांनी हे आता चेक करावं की एक्झॅक्टली त्या त्या ठिकाणी काय आहे. काय त्याच्यामध्ये मेन्शन केलं बघा या ऑर्डरमध्ये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की any Jain temple exist in the said property, की अपिलार्थी ज्यावेळी आले ते म्हणतात की इथे जैन मंदिर आहे आणि ते ऑपरेशनल आहे, असं नाही की जुनं कोणतरी जीर्ण झालेलं मंदिर आहे. इथे कायम लोक येतात, या मंदिरात लोक कायम दर्शनासाठी आलेले असतात. भगवान महावीरांचं इथे छोटीशी मूर्ती आहे आणि लोक तिथे असतात. तर बरं, इंटरेस्टिंग गोष्ट काय, मी स्वतः व्हिजिट करून आलो म्हणून सांगतो, तिथे देणगीसुद्धा घेतली जाते, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ते बॉक्सेस लावलेले आहेत, त्या देणगीचा सुद्धा हिशोब बऱ्याच ठिकाणी तिथे आलेला आहे. एनिवे, मग त्यांनी असं म्हटलं आहे की any Jain temple exist in the said property, या प्रॉपर्टीमध्ये जैन टेम्पल आहे का बघा. दुसरं, to whom this Jain temple belongs to, की हे जैन टेम्पल नक्की कोणाला बिलॉंग करतं हे चेक करा. त्यानंतर who is looking after the affairs of the Jain temple, की या मंदिराचं देखरेख, त्याचा सांभाळ, त्याचा खर्च किंवा मंदिराची जबाबदारी एक्झॅक्टली कोण बघतं. त्यानंतर what is the area covered by this temple, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, नक्की कोणता एरिया आहे जैन मंदिरात कव्हर केलेला आहे आणि कोणत्या त्या संपूर्ण जागेच्या मॅपवरती ते एक्झॅक्ट कुठं मंदिर आहे. त्याचं कारण असं आहे की आत्ता मी जो मुद्दा सांगितला आणि अक्षय पण त्यावरती सविस्तर बोलू शकेल की मॅप्सवरती ज्यावेळी हे मॅप्स तहसीलला सबमिट झाले, ज्यावेळी हे संपूर्ण नकाशे जागेचे तिकडे चॅरिटी कमिशनरकडे सुद्धा सबमिट करण्यात आले होते, त्या फाईलमध्ये मंदिराचा थेट उल्लेख करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे यांनी असं म्हटलेलं आहे की जागेवरच्या कोणत्या भागात ते आहे ते आधी क्लिअर होऊ द्या. त्यानंतर whether this temple will have to be damage or removed if the redevelopment work is to be carried out. हे मंदिर रिडेव्हलपमेंटचा त्या गोखलेंनी आता एक प्लॅन तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 4 टॉवर्स आहेत आणि ते काय म्हणतायत की हॉस्टेल बांधून देऊ, जे 235 जणांच्या कॅपॅसिटीचं हॉस्टेल त्याच्या जागी ते 150 जणांच्या कॅपॅसिटीचं हॉस्टेल बांधून देत आहेत, ते सुद्धा हॉस्टेल ते परपेच्युअल लीजवर देणार आहेत. म्हणजे काय, आत्ता हॉस्टेल आहे ट्रस्टच्या मालकीचं, ट्रस्ट स्वतः त्याचा देखभाल करतंय आणि पब्लिक ट्रस्ट आहे, म्हणजे लोकांच्या पैशामधून आणि जैन समाजाच्या पैशामधून या सगळ्याची देखभाल केली जाते. असं असताना जागा विकल्यानंतर हॉस्टेल एका ठिकाणी कोपऱ्यामध्ये होईल, आधी आत्ताची 235ची कॅपॅसिटी आहे ती 150वरती येईल आणि परपेच्युअल लीज म्हणजे जागा बिल्डरचीच असेल, हॉस्टेल बिल्डरचंच असेल आणि संबंधित हॉस्टेल एका स्पेसिफिक वर्षां काही काळासाठी, समजा 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष, 99 वर्ष जे काय असेल ते, त्याच्यासाठी परपेच्युअल लीजवरती देण्यात येईल हे त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे यामध्ये असा मुद्दा असा आहे की या संपूर्ण मंदिराच्या इथे टेम्पल, त्या टेम्पलला काही डॅमेज होणार आहे का ते बघणं गरजेचं आहे, किंवा रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर टेम्पलची जागा बदलण्यात येणार आहे का किंवा ते तिथून काढून टाकण्यात येणार आहेत का हे पण बघितलं पाहिजे. आता त्यांनी असं म्हटलंय, the report be submitted to this authority by evening 27/10, म्हणजे 27 ऑक्टोबर 2025ला कमिटीसमोर तो रिपोर्ट सबमिट झाला होता. Issue notices to be respondent, दोघांना सुद्धा स्पीड पोस्ट या सगळ्या प्रकारात नोटिसेस गेलेल्या आहेत. आणि अपार्ट फ्रॉम that त्यांनी म्हटलेलं आहे की मग परत 28/10ला सगळ्या गोष्टी आहेत, मग ट्रू कॉपी वगैरे असं एक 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 दिलं आहे. आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की keep on 28 November 2025 will be this is the reschedule date. So आता मला परत एकदा आणि परत यांची सही आहे, अमोघ कलोटी यांची सही आहे, यांच्याकडे हे संपूर्ण प्रकरण याच्या आधी गेलेलं होतं आणि आत्ताची 20 तारखेची थोड्या वेळापूर्वी ऑर्डर झाली आहे. मला अक्षय तुझ्याकडे कडून माहिती घ्यायची आहे की तुम्ही आत्ता ज्यावेळी तिथे गेला होता त्यावेळी तुम्ही एक्झॅक्टली कोणकोणते मुद्दे फोरग्राऊंड करून सांगितले? मंदिराचा तर मुद्दा होताच, पण अपार्ट फ्रॉम that असे कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यावरती चॅरिटी कमिशनरची फसवणूक झाल्याचा संशय आता व्यक्त होऊ शकतो? अक्षय, आवाज येतोय?
आणि ट्रस्टच्या ह्याच्यात हो, आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय?
हो, येतोय येतोय अक्षय, कंटिन्यू.
येस. हा, तर ट्रस्टच्या ह्याच्यात जे आहे असं उल्लेख केलेला त्यांनी.
हो अक्षय, कंटिन्यू. आवाज येतोय, आवाज येतोय.
हो, तर ट्रस्टच्या ह्याच्यात त्यांनी असं दाखवलेलं की आम्ही जागा घ्यायची आहे, त्यामुळे आम्ही ऍडव्हान्स अमाऊंट दिलेली 8.5 कोटीची, आणि परंतु ती वर्ग त्यांनी केलेली त्यांच्या पर्सनल बँक, म्हणजे जी त्यांची listed company Walchand group of industries, त्याच्यात त्यांनी ते पैसे वर्ग केले होते. हेही सुद्धा आम्ही त्याचे डॉक्युमेंट सहित चॅरिटी कमिशनरच्या निदर्शनास ते आणून दिलेलं. आणि बाकी बरेचसे मुद्दे होते. तर म्हणजे मागच्या 5 महिन्यापासून जी आमची लढाई चाललेली, मग नंतर ते आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून पण परवा ते पुढे आलेली आणि आज न्यायालयाच्या माध्यमातून, म्हणजे आता आम्ही हायकोर्टातही आमची पिटिशन दाखल केलेली आहे, त्याची सुनावणी पुढच्या महिन्यात आहे. आणि आज आनंद साजरा करत नाही आम्ही, परंतु समाधान व्यक्त करतोय. ऍटलिस्ट काही ना काही, म्हणजे थोड्या प्रमाणात का असेना, आम्हाला याचं यश मिळालेलं आहे. आणि ताकदीने याच पद्धतीने आता अजून आम्ही अजून याचं ग्राउंड कशा पद्धतीने स्ट्रॉंगली करता येईल. आणि महत्वाचा अजून एक असा मुद्दा आहे की ज्यावेळेस याचं व्हॅल्युएशन रिपोर्ट तयार झालेलं, तो व्हॅल्युएशन रिपोर्ट तयार करत असताना ज्या व्हॅल्युअरने ह्याचं व्हॅल्युएशन काढलं त्याच्यातही मंदिरचा उल्लेख कुठेच करण्यात आलेला नाही. त्यामुळे आता चॅरिटी कमिशनरकडनं त्यांच्या अंडरमध्ये सुद्धा एक गव्हर्नमेंट व्हॅल्युअर अपॉइंट केला जाईल आणि तो याच्या बाबतीतला पूर्ण रिपोर्ट पुन्हा एकदा तयार करून देईल.
ओके, यामध्ये आणखी एक उल्लेख आहे सगळ्यामध्ये अक्षय, त्यांनी असं म्हटलेलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही the developer is likely to remove or damage the temple structure and if that happens the situation will be grave and serious. So डेव्हलपरने मंदिराचा उल्लेख न करणं, म्हणजे तुमचीच याच्यामधली पिटिशन दिसते ही, डेव्हलपरने मंदिराचा उल्लेख न करणं, मॅप्समध्ये मुद्दामून मंदिराचा उल्लेख टाळणं किंवा त्याच्या जागी ओल्ड स्ट्रक्चर असं म्हणणं, ही तर सरळ सरळ हातचलाकी दिसतीये.
बरोबर.
हो, नाही, निश्चितच. म्हणजे त्यांना माहिती होतं, जसं आम्ही सुरुवातीपासून आमचा जो आरोप होता तो आरोप नाही, तो फॅक्ट होता की ह्यांनी ज्या पद्धतीने ट्रस्ट आणि हॉस्टेलची जागा विकलेली आहे त्याच्यात पूर्ण ह्याने पूर्ण मॅन्युप्युलेशन केलं होतं आणि हळूहळू म्हणजे टप्प्याटप्प्यानुसार म्हणजे नोव्हेंबरमध्ये हे काय करतात, डिसेंबरमध्ये वेगळ्या माध्यमातून ते पूर्ण नोटीस बाहेर काढतात, जानेवारीमध्ये जे आहेत ते बरोबर गोखले बिल्डरला तो दिला जातो आणि बाकीचे जे 2 बिल्डर असतात तर त्यांना ते कशा पद्धतीने बाहेर केलं जाईल, म्हणजे ते त्यांचं सर्व पुन्हा मॅनेज केलेली सिस्टीम होती. आणि परंतु ज्यावेळेस आम्ही सर्व डॉक्युमेंट्स एक एक करून हातात यायला सुरुवात झाली तर मागच्या 5 महिन्यामध्ये सर्व डॉक्युमेंट्स आल्यानंतर आता ज्यावेळेस आता आम्ही ते सबमिट केले आणि यांना प्रूफ केले की सर आहे चॅरिटी कमिशनर, त्यांना ते ऍक्सेप्ट केलेलं त्यांनी ते, आणि या बाबतीत त्यांनी सकारात्मकपणे आम्हाला जी आमची मागणी होती आम्ही त्यांना हे सांगितलं, आम्हाला तुम्ही स्टेटस को तरी द्या. स्टेटस को दिल्यावर ऍटलिस्ट पुढच्या सुनावणीच्या वेळेस त्यांची जी बाजू असेल तेही मांडतील, म्हणजे बिल्डर असेल किंवा ट्रस्ट असेल त्यांनाही तुम्ही त्यांची बाजू मांडण्याची संधी द्या, अशी मागणी आम्ही केली होती आणि ती चॅरिटी कमिशनने मान्य केली.
ओके, म्हणजे आता आपण याला म्हणू की it is interim stay असं म्हणता येईल, इंटेरिम स्टेटस को मेंटेन करणं की तात्पुरती स्थगिती असं म्हणता येईल याला,
बरोबर, राईट. म्हणजे जैन समाजाचा जो होता ना, जो विश्वास होता ना, या ट्रस्टने श्रद्धास्थान जे होतं त्याच्या विक्रीसाठी याचे जे तथ्य होते हे प्रशासनाला त्यांनी चुकीची माहिती दिली आणि हे खूप सिरियस आहे आणि हे त्यांनी मान्य केलं.
तात्पुरती. आणि पुढच्या सुनावणीपर्यंत थोडक्यात बिल्डर या ठिकाणी कोण, हा
म्हणजे चॅरिटी कमिशनरच्या ज्यावेळेस लक्षात आलं तर त्यांनी ते मान्यही केलं आणि त्यामुळे त्यांनी हे स्टेटस को दिलेलं आहे.
ओके, एक महत्वाचं आहे सगळ्यामध्ये थोडक्यात काय तर जे गोखले तिथले डेव्हलपर्स आता आहेत, हे डेव्हलपर आता म्हणजे पुढची तारीख पडेपर्यंत त्यांची बाजू काय हे आपल्याला येईपर्यंत तिथे कोणत्याही पद्धतीचं कन्स्ट्रक्शन करू शकत नाहीत. किंवा कारण मी ज्या दिवशी त्या साईटवर आलो तेव्हा मी बघितलं की ऑलरेडी एका साईडला तर तोडायला सुरुवात केलेली आहे.
नाही. हो, तर जे स्टाफ आणि सर्वंट क्वार्टर जे होते ना, तर सुरुवातीला म्हणजे हे आंदोलन या सर्व गोष्टी सुरू होण्यापूर्वी आम्ही हायकोर्टात जाण्यापूर्वी त्यांनी ते केलेलं, म्हणजे ज्यावेळेस आम्ही हायकोर्टात गेलो तर त्यांनी ते थांबवून दिलेलं आणि आता त्यांना तिथं काहीच काम करता येणार नाही, not because of pressure, परंतु हे अधिकृतपणे यांना खाली चॅरिटी ऑफिसला जे पुण्याच्या आदेश देण्यात आलेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे पैशांची जी हेराफेर
बरं, मग आता यामध्ये काय होणार आहे की आता चॅरिटी हां हां पैशांची हेराफेर, हां सांग.
नाही, पैशांचे जे होते ना 8.5 कोटीचा जो विषय होता तो आम्ही चॅरिटी कमिशनरच्या लक्षात आणून दिलेलं की आयुक्त साहेब हे ह्या पद्धतीने केलेलं आहे, हे तुमच्या रेकॉर्डला कुठंच नाहीये. यांनी दाखवलेलं की जागा आम्ही घेतोय आणि त्यांनी दाखवलंय की हे तात्पुरता लोन आहे. तर हे जेव्हा त्यांना लक्षात आलं तर हाही मुद्दा खूप महत्वाचा होता. म्हणजे मंदिराचा मुद्दा आहे त्याचा 100% आहे, परंतु manipulation of the facts and of the papers, how it was being done by the trust and the builder and the associate, जे काही अधिकारी किंवा जे काही याच्यातलं सिस्टम होती तर ते यांना सुद्धा अंधारात ठेवण्यात आलेलं चॅरिटी ऑफिसला, तेही त्यांना कन्व्हिन्स झालेलं आणि मग पुढची ही कारवाई त्यांनी केलेली.
बरं, हां.
या.
आदेश पारित
नाही, मला मला आत्ता तू उल्लेख केला म्हणून मी विचारतो अक्षय, की एक्झॅक्टली काय झालं होतं? म्हणजे त्यांनी ते जे मला आठवतं की तो एक स्टेटमेंट आहे त्यांचं, त्याच्यामध्ये स्टेटमेंट्स काढल्यानंतर असं कळतं इयरली 2500 की 850 lakhs transfer to some Walchand असं काहीतरी आहे, इंडस्ट्रीज का त्याच्यामध्ये नाव आहे. ते एक्झॅक्टली काय, थोडं एलॅबरेट कर.
बरोबर. नाही, यांनी मागची आम्ही ज्यावेळेस बॅलन्स शीट काढली त्याच्यावर, हो, तर त्याच्यावर असं आम्हाला दिसलेलं की 8.5 कोटी रुपये म्हणजे 9 कोटीची जी साधारण FD होती, तर 9 कोटीची FD अकाउंटला होती ट्रस्टच्या आमच्या, म्हणजे HND ट्रस्टच्या, तर त्याच्यातनं यांनी 8.5 कोटी रुपये यांना ट्रान्सफर केलेले वालचंद इंडस्ट्रीजला.
हां, थोडं एलॅबरेट कर, एक्झॅक्टली काय आलं ते. हां.
आणि ते जे त्यांनी दिलेले ते बाबा की परचेस ऑफ लँड साठी ही अमाऊंट दिलेली आहे असं दाखवलेलं, फॉर परचेस ऑफ लँड.
बरं. हां हां
आणि त्यांच्या बुक्समध्ये जे आहेत, म्हणजे आता ती लिस्टेड कंपनी असल्या कारणाने ते समोर दिसतं, तर त्यांनी जो रिझन दिलेला की हे पैसे का घेतलेले, तर टेम्पररी हे लोन होतं, म्हणजे दोघं ठिकाणी ते मिसमॅच होतं.
हां, म्हणजे जमीन घेण्यासाठी ती दिली. हां, त्याची तशी एंट्री. हां. ओके, म्हणजे त्यांनी क्रॉस एंट्री करताना तिकडे वेगळी एंट्री केली. हां, क्रॉस एंट्री करताना त्यांनी त्यांच्या बुक अकाउंटमध्ये वेगळी एंट्री केली.
एक्झॅक्टली, म्हणजे वेगळी एंट्री केली आणि तिथं वेगळी एंट्री होती. आणि याचा उल्लेख आणि याची माहिती जी कंपल्सरी देणं धर्मादाय आयुक्त म्हणजे ऑफिसला यांना देणं गरजेचं आहे, त्याची परवानगी घेणं गरजेचं आहे, पण त्याचं त्यांनी काहीच केलेलं नव्हतं.
ओके, म्हणजे इथे मिसयूज ऑफ पॉवर झाला की त्यांनी पब्लिक ट्रस्टमधले पैसे त्यांच्या स्वतःच्या बिझनेसमध्ये वळवले आणि त्याच्या पण क्रॉस एंट्रीज घेतल्या.
हो हो हो,
ओके, सो आता एक शेवटाकडे चाललोय म्हणून एक दोन तीन गोष्टी मला ब्रीफ सांगायच्यामध्ये की आता एक चॅरिटी इन्स्पेक्टर असेल जो ते ॲक्च्युअल साईट येऊन इन्स्पेक्ट करणार आहे आणि तिथे माहिती घेणार आहे, बरोबर?
बरोबर बरोबर
दुसरं याच्यामध्ये आणखी आहे की व्यवहार काय झालेत काय नाही त्या संदर्भात चौकशी होईल.
बरोबर
आणि तिसरा एक्झॅक्टली मुद्दा काय आहे की आता जोपर्यंत स्टेटस को आहे तोपर्यंत गोखलेंना त्या प्रॉपर्टीमध्ये कशालाही हात लावता येणार नाही. हे तीन मुद्दे आहेत.
बरोबर. अगदी. म्हणजे जसं मी परत पुन्हा एकदा रिपीट करतो, याच्यात महत्वाचा जो अहवाल आहे जो सादर करावा लागणार आहे पुण्याच्या धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयातून, ते म्हणजे की त्या ठिकाणी खरोखर मंदिर आहे का, ते मंदिर कोणाचे आहेत, मंदिरची देखरेख कोण करतंय, किंवा ते मंदिरची टोटल जागा किती आहे, आणि जर रिडेव्हलपमेंट झाली तर त्या मंदिराला हानी होणार आहे का, तर हे सर्व रिपोर्ट द्यावं लागणार आहे.
बरोबर. सो टेम्पलचं हा हा, बोल बोल. हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि ओमकारजी, तुम्ही कव्हर केलेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी स्पॉटला आलेला आहात आणि तुम्ही सर्व बघितलेलं आहे, मंदिर समोरच आहे, साधारण 2000 स्क्वेअर फीटच्या जागामध्ये ते मंदिर आहे.
हम्म.
तर त्यामुळे आता त्याला तर कोणी डिस्टर्ब करू शकणार नाही आणि ते शेवटी समोर येणारच आहे.
बरोबर. हम्म. हम्म हम्म
म्हणजे आज त्यांना जे स्टेटस को द्यावं लागलं तर त्याला ग्राउंड्स आणि फॅक्ट्स वर व्हेरी एव्हिडेंटली समोर होते, त्यामुळे त्यांना द्यावं लागलं. अदरवाईज असं काही फक्त प्रेशरमुळे हे झालेलं आहे अशातला भाग नाहीये. हे फॅक्ट्स आणि ग्राउंड्सवर चॅरिटी कमिशनरने ह्याला ऍक्सेप्ट केली आमची रिक्वेस्ट.
हम्म.
ॲक्सेप्ट केले. चलो, thank you Akshay so much. तुमचा लढा असाच चालू राहू दे. मला असं वाटतं, तसं तुम्ही म्हणाला की आनंदाचा म्हणजे सेलिब्रेट करायचा क्षण नसला तरी सुद्धा समाधानाचा नक्की या सगळ्यामध्ये. आणि thank you तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमच्या. सो मला तुम्हाला सुरुवातीपासून मी या लाईव्हमध्ये सुद्धा एक मुद्दा सांगण्याचा प्रयत्न करतो, तो हाच होता.
Thank you Omkarji, thank you Mumbai Tak, धन्यवाद. धन्यवाद.
मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की दोन पातळींवरती या सगळ्यामध्ये आत्ताच्या अपडेट होत्या. त्यातली एक अपडेट ही की ज्या बँकांकडे प्रॉपर्टी ही सगळी मॉर्गेज झाली, म्हणजे बघा काय असतं की ते मंदिर आहे तेही गहाण ठेवण्यात आलं, तेही मॉर्गेज करण्यात आलं सगळ्यामध्ये. सो ती प्रॉपर्टी मॉर्गेज झाली, त्या बँकांनी आता हात काढून घेतलेत की काय अशी परिस्थिती आहे, कारण त्यांनी सरळ दुय्यम निबंधकाला आणि इकडे तहसीलला त्यांनी पत्र लिहून टाकलेलं आहे की याच्यावरचा बोजा कमी करावा म्हणून. त्यामुळे दोन्हीही ज्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्था आता यातून बॅकआउट झाल्यात. दुसरं, ज्याला हे पैसे देण्यात आलेत म्हणजे गोखले बिल्डर्सला, त्या गोखले बिल्डर्सकडून रिकव्हरी जी करायची ते बँकाच करणार आहेत, ती कशा पद्धतीने हा येण्या काळात ठरवेल. पण तोपर्यंत असं आहे की चॅरिटी कमिशनरने जे अमोक गलोटी आहेत त्यांनीच या सगळ्या प्रकरणामध्ये आता स्टेटस को मेंटेन ठेवायला सांगितलं आहे. त्यामुळे पुढची हिअरिंग होईपर्यंत दोन्ही बाजू या सगळ्यातलं समजून घेईपर्यंत आणि एक्झॅक्टली काय आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय होतील. काय फक्त मीडिया प्रेशर हा यातला मुद्दा नाही. जसं आता त्याने सांगितलं अक्षय जैनने की फॅक्ट्स त्यांच्याकडे काही होते, मॅनिप्युलेशन ऑफ फॅक्ट झालं आहे आणि ते ट्रस्टीजच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. इंटरेस्टिंगली त्याच्यामध्ये जागा विकताना जे गोखले आहेत किंवा त्याच्या मेरिट कन्सल्टन्सी जी आहे किंवा लिलाव वगैरे सगळं झाला, तर याच्या तारखा आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत इंटरेस्टिंग आहे. ज्या पद्धतीने हे पुढे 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 घडत गेलं त्याच्यावरती शंका घेण्यास वाव आहे. आणि ती जी सगळी याच्यातली ग्रे स्पेस होती त्या ग्रे स्पेसमधून ह्या सगळ्या बातम्या निघाल्या, तिथून हे सगळं प्रकरण आता तिथपर्यंत पोहोचलं. आणि मला परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, यामध्ये जे जे होईल त्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता पुढची जेव्हा सुनावणी होईल तेव्हा नक्की काय म्हटलं तर हे बघावं लागेल, कारण पब्लिक ट्रस्टची लँड, पब्लिक ट्रस्टची प्रॉपर्टी अशी पटकन चॅरिटी कमिशनर क्लिअर करतात, 2 आठवड्यामध्ये लगेच फाईल पण मूव्ह होते. हे असं सगळं जे काय घडलं आहे या सगळ्यामध्ये एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. त्यानंतर आता ह्या निर्णय रिवोक होतोय का, आणि मग बिल्डर जे दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही कागदोपत्री एकदम योग्य आहेत आणि आम्ही कशा पद्धतीने खरेदी खत केलं, लोन आलंय, डिस्बर्समेंट आलं, हे सगळं आलंय. पण परत एकदा त्याकडे वळून बघितल्यानंतर कळतं की कागदांपेक्षा त्या तारखा आणि तो घटनाक्रम हा जास्त बोलून जातो. तुम्ही Mumbai Tak बघत राहा, महत्त्वाच्या घडामोडी या प्रकरणातल्या अपडेट सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत आज मी ओंकार वाबळे, आत्ता मी आहे धाराशिवमध्ये.